दळखन येथील जिल्हा परिषद शाळा काष्टीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी चालू शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांची शाळा सुरू होण्याच्या आदल्याच दिवशी जिल्हा परिषद काष्टी तसेच अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने स्कूल बॅग, छत्री, सँडल, वॉटर बॉटल, वह्या, पेन, पेन्सिल, रबर इत्यादी साहित्यांचा समावेश होता. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी फुटबॉल, बॅटबॉल, दोरीउडी इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. आदिवासी दुर्गम भागात असूनही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत संपूर्ण खर्डी विभागात जिल्हा परिषद शाळा काष्टी या शाळेने प्रथम नामांकन मिळवल्याने तसेच शाळेने सुंदर अशी परसबाग निर्माण केल्याने खुश होऊन विक्रोली येथे गोदरेज ॲरोस्पेस या कंपनीत कार्यरत असणारे दानशूर व्यक्तिमत्व राजेश सावंत, राजेंद्री मान राजेंद्रजी मांजे, अजयजी पवार यांनी जवळजवळ चाळीस हजार रुपये सदर सर्व शैक्षणिक साहित्य शाळेतील व अंगणवाडीतील सर्व चाळीस विद्यार्थ्यांना सहखर्चाने वाटप केले. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर असे देशभक्तीपर गीत तसेच साक्षरता गीत, संगीतमय वाद्य वाजून मान्यवरांचे मनोरंजन केले. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी हबप एकनाथजी महाराज मांजे, फिरते एकादशी मंडळ खर्डी विभाग, भागवताचार्य श्री योगेश महाराज घरत, आळंदी खर्डी, श्री डोके सर, कल्पनाताई पानगा अंगणवाडी शिक्षिका, सचिन सारंगधर सर मुख्याध्यापक जिल्हा परिषद काष्टी शाळा, सहशिक्षण श्री धनंजय अधोरीकर सर तसेच काष्टी गावातील सर्व ग्रामस्थ व महिला मंडळ उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक सचिन सारंगधर सर यांनी केले.